नमस्कार. पूर्वीच्या काळात काय व्हायचं, दोन प्रेमी युगल एकमेकांवर खूप त्यांचं प्रेम असायचं. दोघं एक दुसऱ्यावर खूप प्रेम असायचं आणि लपून लपून भेटायचे, लपून छपून. आताच्या काळात तर एकदम वेगळा आहे, पण पूर्वीच्या काळात लपून छपून त्यांचं भेट व्हायची. आणि जेव्हा मुलगी उपर झाली म्हणून आई बाबा तिचं लग्न ठरवायचे. म्हणजे पण तेव्हा तिचं ज्या मुलावर प्रेम आहे ते प्रेम ती आईवडिलांजवळ व्यक्त करत नव्हती, म्हणजेच तिच्यात तेवढी हिंमत नव्हती पूर्वी. आणि त्यामुळे काय व्हायचं की आईवडील जेव्हा मुलाशी ठरव ठरवतील त्यांच्याशी तिचं लग्न व्हायचं. म्हणजे तिच्या पसंतीच्या जोडीदाराशी तिचं लग्न होत नसे, कारण तिला एवढी तिच्यात हिंमत नसायची. आता आताचा काळ एवढा बदलला आहे की आताच्या काळाबद्दल नाही बोललं तर ती चालेल असं, कारण आता विवाह व्यवस्थापनाच हळूहळू मोडकळीस येत आहे म्हणा. कारण आता किती खरं प्रेम खोटं प्रेम असं झालं आहे. पूर्वी एकच शब्द होता, पवित्र प्रेम. आता कसं झालं आहे, प्रेम खरं आहे की खोटं आहे ही ती मुलगी किंवा तो मुलगाच जाणू शकतो. त्याच्याबद्दल आपण न बोललेलंच बरं. तर ही आजची माझी जी कविता आहे ती ह्या प्रेम करणाऱ्या मुलीवर आहे. ती आपल्या प्रियकराला बोलवते भेटायला आणि त्या मुलीच्या मनातलं जे काहूर आहे ते मी आजच्या माझ्या कवितेतनं मांडलं आहे. तर बघा, आवडते का तुम्हाला कविता अंधारलेली रात्र? ती रात्र होती धुक्याची, अलगद पावसाच्या सरी. ती रात्र होती धुक्याची, अलगद पावसाच्या सरी. वाट पाहत होते तुझी उभी एकटी पुलावरी. वाट पाहत होते तुझी एकटी पुलावरी. काळोख दाटत चालला, परिसरही शांत झाला. काळोख दाटत चालला, परिसरही शांत झाला. हुरहुर मनाची थांबेना, मनातील अंधार वाढला. हुरहुर मनाची थांबेना, मनातील अंधार वाढला. लुकलुकणारे दिवेही आता तेजोमय झाले. लुकलुकणारे दिवेही आता तेजोमय झाले. विचारांचे काहूर मनी भीतीने मज ग्रासले. विता विचारांचे काहूर मनी भीतीने मज ग्रासले. मनाची घालमेल सांगते प्रेम माझे तुझ्यावरी, मनाची घालमेल सांगते प्रेम माझे तुझ्यावरी, तरी विवाहास नकार माझा कसे सांगू तुला तरी. तरी विवाहास माझा तरी विवाहास नकार माझा कसे सांगू तुला तरी. हिम्मत नाही माझ्या उरी, शब्द फुटेना अधरावरी. हिम्मत नाही माझ्या उरी, शब्द फुटेना अधरावरी. मनातील भावना माझ्या व्यक्त केल्या कागदावरी. मनातील भावना माझ्या व्यक्त केल्या कागदावरी. कधी रे येशील सख्या तू, वाट पाहुनी थकले नेत्र. कधी रे येशील सख्या तू, वाट पाहुनी थकले नेत्र. नको गैरसमज म्हणूनी आले तुझ देण्यास पत्र. नको गैरसमज म्हणूनी आले तुला देण्यास पत्र. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.